Sahyadri न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख. आज प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार, अधिकृत उमेदवार दिनेशजी बुब यांचं नामांकन अर्ज भरण्याकरिता खेडोपाड्यातून आणि संपूर्ण जिल्ह्याभरातून मोठा प्रहारचा जनसमुदाय अमरावती येथे नेहरू स्टेडियममध्ये जुटलेला होता. अनेक गावखेड्यातून इथं काही नागरिक आलेले आहे. काही नागरिकांच्या काय प्रतिक्रिया ते आपण जाणून घेऊ. अरे दादा, मला एक सांगा, कुठून आलेले आहे तुम्ही?
कोकर्डा.
काय सांगू शकता?
विचारा, विचार.
काय सांगू शकता?
दिनेश बुब निवडून आले पाहिजे एवढंच आमचं म्हणणं आहे.
दिनेश बुब निवडून आले पाहिजे.
कुठून आलेले आहे तुम्ही?
कोकर्डा, दर्यापूर
कोकर्डा कोकर्डा.
किती लोक आलेले आहे?
तालुका.
आम्ही पन्नास साठ जण आलो आहोत. चार पाच सात आठ गाड्या आणलेल्या आहेत.
पन्नास साठ जण आलेलो.
संपूर्ण दर्यापूर तालुक्यातून साधारण किती जनसमुदाय इथं उतरलेला आहे दर्यापूर तालुक्यातून?
पन्नास पन्नास
नाही नाही पन्नास दोन तीन हजारापर्यंत आले असेल, दोन तीन हजारापर्यंत लोक आले असेल.
आज दिनेश बुब यांची प्रचार रॅली आहे, काय सांगू शकता?
दिनेश भाऊ व्यक्तिमत्व चांगलं आहे, तेच पाहिजे.
एक विचारवंत व्यक्तिमत्व आहे त्यांचं आणि चांगले कार्यकर्ते आहेत ते. इरविनमध्ये रक्तदान वगैरे सर्व केलेलं आहे त्यांनी आणि एकदम जबरदस्त कार्यकर्ते आहे आणि आम्ही त्यांनाच निवडून आणू.
असं काही नागरिक इथं आलेले आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. जे दिनेश बुब नुकतेच आता प्रहार पक्षाच्या याच्यावर दावेदार, उमेदवारीचे दावेदार झालेले आहेत आणि लगेच ते आता एक भव्य रॅलीचं आयोजन अमरावतीमध्ये करणार आहेत. काय सांगू शकता?
काय नाही बा,
कुठून आले तुम्ही?
आम्ही लाखनवाडीवरून, लाखनवाडी कोकोर्डा.
काय सांगू शकता दिनेश बुबांबद्दल?
यांनाच करायचं मतदान, आपल्याला मतदान यांनाच करायचं आहे, त्या विषयी नाही आहे.
काय सांगू शकतो?
प्रहारचे उमेदवार दिनेश भाऊ निवडून आले पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
कुठून आले तुम्ही?
कुष्टा बुद्रुक.
कुठून आले दादा?
मी अमरावती माधवपुरा येथील रहिवासी असून दिनेश बुबने माझा जीव वाचवलेला होता आणि जीवनदाता म्हणून मी त्यांना हमेशा संबोधित राहतो. येणाऱ्या काळामध्ये जर दिनेश बुबसारखे जर असे खासदार वगैरे बनले तर माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे, कारण आरोग्य सेवा हे त्यांच्या हातून नेहमी घडत राहते. गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून मी त्यांचा कार्यकर्ता म्हणून एक अपंग माणूस मी त्यांच्याबद्दल जीवन गौरव आहे मला त्यांच्यासाठी.
काय दादा, कुठून आले?
आम्ही कुष्टा बुद्रुक, कुष्टा बुद्रुक, तालुका अचलपूर.
काय सांगू शकता आज दिनेश बुब यांनी ना फॉर्म भरणार आहेत, काय सांगू शकता त्यांच्याबद्दल?
दिनेश बुबबद्दल खूप स राजकारण सेवेचा दिनेश बुबचं प्रत्येक माणसाला शेवटच्या घटकापर्यंत प्रत्येक गोष्ट पोचवण्याची ताकद त्यांच्यात आहे आणि मी एक जनसामान्य कार्यकर्ता म्हणून दिनेश बुब या लोकसभेचे खासदार झाले पाहिजे एवढी इच्छा.
काय सांगू शकता काका, कुठून आले?
आम्ही कुष्टा बुद्रुक सोबतच.
असंख्य गावखेड्यातून इथं अ, संपूर्ण जिल्ह्याभरातून एक प्रहारचा जनसमुदाय इथं जुडलेला आहे. काही दिनेश बूब अ, यांना चाहणारा वर्गसुद्धा इथं एकवटलेला आहे. नुकतीच सभा संप संपलेली आहे आणि सध्या आता हे रॅलीकडे एक रॅलीचं स्वरूप आता या फॉर्म भरण्यासाठी निघालेलं आहे. काही नागरिक आपल्यापर्यंत आपल्यासोबत जुळलेले आहे. काय काका, कुठून आले?
मेलघाट.
क्या बता सकते हो दिनेश बूब के बारे में?
हाँ, चुनाव जीत जाएंगे वो, लाखों वोटों से चुनाव जीतेंगे.
जे मेळघाट आहे, मेळघाट मेळघाटमधून सुद्धा अतिदुर्गम भाग आपण आपल्या जिल्ह्यातून आपण समजला जातो, त्या मेळघाटमधून सुद्धा हजारोच्या संख्येने इथं नागरिक प्रहारचे कार्यकर्ते म्हणून आलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जुळून राहा Sahyadri Maza News करिता सूरज देशमुख सह रवी नवलकर, अमरावती.
तुम्ही जर आपल्या Sahyadri Maza News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.